सध्याचं वातावरण खूप वेगळं असं आहे, ऊन देखील आहे आणि वातावरण थंड असं आहे. तर या वातावरणामुळे अनेकांना खूप जास्त त्रास होत आहे, उन्हाचा देखील होतोय. कारण पिलूच्या पप्पांनाच दोन दिवस खूप भयानक त्रास झालेला आहे, तुम्हाला मी पुढं व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर स्वतःची काळजी घेऊन तुम्ही घराबाहेर पडा आणि उन्हामुळे होणारा जो त्रास आहे त्यापासून आपलं स्वतःचं संरक्षण नक्की तुम्ही करा. आणि
नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागलेली आहे आणि आज स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे आलू पराठे. तर तुम्ही म्हणाला तरी संध्याकाळच्या वेळेस देखील आलू पराठे बनवतील, परंतु असं थोडीच आहे की नाश्त्यालाच आपण आलू पराठे बनवायचे. तर दोन दिवस व्हिडिओ काय आलेला नाही, कारण यांची तब्येत जरा बरी नव्हती, कारण यांना दोन दिवस खूप जास्त त्रास झालेला, त्याच्यामुळे मग काय मी व्हिडिओ वगैरे अजिबात शूट केलेला नाही. एक दिवस पिलूच्या स्कूलमध्ये जाणार होतो मी आणि पिलू, तर त्या दिवशी म्हणजे त्याच्या आदल्या रात्रीच त्यांना त्रास झालेला आणि ते रजेवर होते एक दिवस. तर मग मी आणि पिलू आम्ही दोघंजण ओलाची किंवा उबेरची रिक्षा करून जाणार होतो, परंतु मग ते बोलले की आहेच मी घरी, तर मग मी येतो. तब्येत बरी नसताना आम्ही तिघं देखील गेलो होतो स्कूलमध्ये. तर त्या दिवशी त्याचा मला वाटते सव्वीस मार्चला हा रिझल्ट वगैरे होता आणि स्प्रिंग वेकेशन असल्यामुळं मग सध्या त्याला हॉलिडेज आहेत, परंतु मग बुक सेल देखील त्या दिवशीच होते आणि बुक आणायचे होते आणि बसची फीज किंवा मग स्कूलचं जे कंटिन्युएशन फॉर्म वगैरे आहे तो देखील भरायचा होता. त्याच्यामुळं मग वेळ होता आणि यांची तब्येत बरी नव्हती, यांना घरी ठेवून जाणं देखील शक्य नव्हतं, कारण त्यांना थोडीशी चक्कर देखील आलेली होती रात्री. त्याच्यामुळं पिलू म्हणत होता की मम्मी तू एकटी जा स्कूलमध्ये, मी थांबतो पप्पासोबत, परंतु माझं काही मन होत नव्हतं. मग हे बोलले की आपण तिघंही जाऊ. मग आम्ही तिघं देखील गेलेलो स्कूलमध्ये आणि पिलूला अगदी छान असे मार्क्स पडलेले आहेत. थांब, व्हिडिओ चालू आहे. तर पिलू मध्येच येऊन विचारतोय की त्याला असं वाटलं की मी कोणाशी बोलते, त्याला माहिती नाही की मोबाईल इकडे वरती वगैरे ठेवलेला आहे. तर आता स्वयंपाक करता करता म्हटलं चला तुमच्याशी बोलूया थोडंसं. तर त्याला छान म्हणजे पर्सेंटेज पडलेले आहेत नाईन्टी सेवन आणि मस्त असा तो म्हणजे खुश आहे, तो खुश आहे, आम्ही देखील खुश आहोत. आणि आता तो फोर्थला गेलेला देखील आहे, बुक्स वगैरे आणले, तर त्याचा देखील म्हणजे त्याचं कपाट वगैरे मला रेडी करायचं आहे. तो एक व्हिडिओ उद्या परवा येऊन जाईल तुम्हाला, परंतु म्हटलं थोडंसं अपडेट म्हणून आज एक छोटासा व्हिडिओ बनवावा. तर आता मी स्वयंपाकाला लागलेली आहे आणि आज मी बनवणार आहे आलू पराठे, कारण यांच्या तोंडाला चव नाही, त्याच्यामुळे मग काहीतरी वेगळं करायचं, जास्त म्हणजे तेलकट तिखट देखील खायचं नाही असं डॉक्टरांनी सांगितलंय. म्हणून म्हटलं छान असा हेल्दी नाश्ता, म्हणजे नाश्त्याचा प्रकार आहे, परंतु मग आज जेवणामध्ये मी बनवणार आहे. तर आता बटाटे वगैरे उकडून घेतलेत आणि मी किसून घेणार आहे आणि पटपट अशी जेवण बनवणार आहे. आता वाजले जवळपास सव्वा सात वाजून गेले.
तर असा थोडासा अपडेट म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता माझा म्हणजे स्वयंपाकाचा बऱ्यापैकी गोंधळ आहे, भांडी देखील पडलेली आहेत आणि सध्या पिलूला क्लासला सुट्टी आहे, त्याच्यामुळं मग थोडंसं म्हणजे वेगळंच नियोजन आहे आमचं. तरी जे शेड्यूल आहे ते खूप असं लवचिक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काय एवढं नियोजन वगैरे नसतंय. पिलूच्या स्कूलमधली एक थोडीशी क्लिप मी शूट केलेली आहे, ती याच व्हिडिओमध्ये मी पुढे कनेक्ट करेल आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि टेक केअर.
बुक्स घेतले होते आणि आम्ही आता चेक वगैरे करून घेत होतो, कारण त्यांनी सांगितलं होतं की चेक करून घ्या आणि त्यानंतर मग आम्ही लगेचच घरी निघालो.